तर यार जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर यार ऑल राईट गाईज मित्रांनो, आज मी घेतलेलं आहे Minecraft विकत. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय, कारण ह्याचं कारण खूप मोठं आहे, सांगत बसलो तर रात्र पण कमी पडन. तर यार मजाक से हटके मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, मी Minecraft विकत घेतलेला आहे आणि त्याचा पण मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. पण त्याआधी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आणायला खूप उशीर झालेला आहे आणि जेव्हा व्ह्यूज येत नाहीत ना चॅनलवर तेव्हा व्हिडिओ बनवायचं कसलंच मन करत नाही मित्रांनो. पण काय करू मित्रांनो, व्हिडिओ बनवावे लागतात. आणि तुम्ही पण जरा मराठी सब यूट्यूबरला सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करत जा यार. तर जर तुम्ही नाही सपोर्ट केला, नाही सबस्क्राईब केलं तर माझं काय हाल काही दिवसांनी खूप म्हणजे वाईट होऊन जाईन माझ्या चॅनलचं, माझं नाही मित्रांनो. तर मी तुम्हाला त्याआधी प्रूफ दाखवतो मित्रांनो, मी Minecraft विकत घेतला आहे ते. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता इथं प्ले स्टोअर पण आहे, सगळंच आहे. तर मी एकदा आता प्ले स्टोअर ओपन करून घेतो मित्रांनो तुमच्यासमोर. हे बघा प्ले स्टोअर मी ओपन केलेलं आहे अशा काही पद्धतीनं. तर इथं मी वर सर्च बारवर सर्च करून घेतो Minecraft मित्रांनो, ते पण पटकन Minecraft सर्च करून घेतलेला आहे मित्रांनो. Minecraft इथं खूप सारे गेम पण आलेले आहेत, इथं फेक गेम पण आहेत मित्रांनो, ज्याला पण तुम्ही खेळू शकता. इथं रोब्लॉक्स पण आहे मित्रांनो. रोब्लॉक्सची आपण सिरीज म्हणजे आणायची का नको चॅनलवरती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. इथं खूप सारे गेम पण आहेत मित्रांनो, जसं की बेड वॉर्स हे काय गेम आहे ते मला माहीत नाही, पण माझा मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला दाखवायचं म्हणजे ते फ्री फायर. तर फ्री फायर पण माझ्याकडे आहे मित्रांनो आधीचाच, त्याचे पण आपल्या चॅनलवरती गेम प्ले व्हिडिओ येणार आहेत. आणायचे फ्री फायरचे व्हिडिओ का नको ते मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा मित्रांनो, इथं Minecraft आहे. तर Minecraftचे हे बघा मित्रांनो प्ले इथं नाव आलेलं आहे मला. आता सध्या मित्रांनो Minecraft 30 रुपयांनी विकत भेटतो मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचं असलं तर तुमच्या माहितीसाठी सांगतो. तर मी माझं सर सध्या इथं प्ले नाव येतं आहे मित्रांनो, तर त्यावरून तुम्हाला कळलं असेल की मी Minecraft विकत घेतलेला आहे मित्रांनो. काही फेक नाही, काय नाही, काय नाही मित्रांनो. हे बघा, नाहीतर तुमच्यापैकी खूप सारे लोक म्हणतात की फेक आहे ते. तर ऑल राईट गाईज, आपण आलेलो आहेत आता बाहेर त्याच्या प्ले स्टोअरच्या. तर काय विषय नाही मित्रांनो, तुम्ही तर बघितलंच असेल की आपण Minecraft विकत घेतलेला आहे. तर आपली पहिली सिरीज येणार आहे वर्ल्ड कसं क्रिएट करायचं, काय करायचं ते त्याच्यावर येणार आहे आपली पहिली सिरीज. आणि राहिली गोष्ट दुसऱ्या सिरीजची, तर त्याच्यात आपण पहिल्यांदा तर आपल्याला हुडकायचं आहे, आपल्याला बेडची व्यवस्था करायची, एका एका क्राफ्टिंग टेबलची व्यवस्था करायची त्या Minecraftमध्ये, आणि एका घर राहायच्या म्हणजे राहायच्या खायची सुविधा करायची. आणि आपण मग त्याच्यात वर्ल्ड क्रिएट करणार आहोत आणि सर्वायवर करणार आहोत. आणि तुम्हाला ही कशी वाटली Minecraftची सिरीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आज व्हिडिओ बनवायला खूप उशीर झाला होता म्हणून म्हणलं का एवढी काहीतरी व्हिडिओ टाकून देऊ म्हणलं गेमिंग चॅनलवरती, म्हणजे तुम्हाला पण आधीच कळेल की आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे त्या पद्धतीनं. तर त्यामुळं म्हणलं टाकून देऊ एक व्हिडिओ. तर ही व्हिडिओ त्याच कारणामुळे आहे मित्रांनो. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ह्या व्हिडिओची मजा घ्या. तर bye bye, tata, take care. आणि हो मित्रांनो, तुम्ही नोटीस केला असेल की आपल्या चॅनलवरती आउटरो येत नाही, तर त्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी जुगाड करतो. तर तोपर्यंत बाय बाय.